जिनू, हा काय हसत्या?
ही
कुणी करायला सांगितलं तुला ही?
साबण.
कुणी करायला सांगितलं साबण?
अरे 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 मम्मा, बात दिल्या जाऊयात.
काय गेले त्याच्या डोळ्यात?
बाट बाट
कशी काय
म्हणून त्याला दूध आणतो मी.
त्याला आंघोळ आणि घरात घालतात काय ना? साबणाचं एवढं मात्र करतात.
अरे मम्मा, ते आणू आणतो नाही त्यांना.
अगं आंघोळ घालतेस मला कळलं की, पण अशी घरात
हां.
कुठनं घेतला तू साबण?
अरे इथनं
आणि पाणी कुठनं भरून आणलंस?
इथनं त्या तिला ना त्या तिला ना म्हणून देल मला.
एवढं साबण बिबन सगळा त्यात फेस करून टाकलायस त्या टिक्याचं अवघड झालं.
डोळ्यात मग तुझ्या त्याच्या डोळ्यात दिलं साबण.
त्याच्या डोळ्यात साबण गेलं,
हा दिला.
झालं आता रडतोय तो.
झालं झालं झालं.
काय खरं नाही त्या टिक्याचं, त्या साबणाचं.
तू त्याला लावता तुझ्या
हा लाव त्याच्या डोक्याला.
मग झाला तिच्या
कुठलं साबणाचं नाव काय आहे त्याच्या?
म्हणजे ताबू ताबून
साबण, पण कुठल्या साबणाचं नाव काय आहे त्याच्या?
नुई ताबण
नाही, तुझ्या साबणाचं नाव काय?
भूमी तिथं
साबणाचं नाव भूमी किसन चव्हाण.
हा
बाप रे, सगळ्याची नावं भूमी किसन चव्हाणच काय?
हा.
काय खरं नाही. पण तुला जरा दुर्लक्ष केलं की ही असलं उचापत्या करत बसतेस.
अरे मम्मा, चालू आणतो नाही त्याला.
अगं आंघोळ तुझ्या बरोबर के करायला घ्यायचं, हिथं करतात काय आंघोळ?
हा.
अवघड झालं तुझ्या हातात.
झालं झालं झालं
हं, झालं झालं.
झालं. अरे वाटलं होता
आता हे सगळं पुसून कोण काढणार?
मी.
नक्की
हा
नुसता साबणच लावायचं काय तुला?
हा ताबण दावत योतपर्यंत योतपर्यंत ताबण आहे नाही नाही तर नाही देत, नाही तर माझा बत्त टाकी तू तर अंदर.
तो फटका खाईल काय तुझं?
हा. अरे अरे मग तो तपड्याचा दाबत येतो माझ्या.
होय.
मग त्याला जाणार.
अग सांगू ए, तिचं साबण घेऊ नको हा, आणि तू तिच्यागत काय उचापत्या करत बसत जाऊ नको हा.
आणि त्याला मान देत आहे.
हा, त्याला मार देते. आणि तुला काय देऊ आता? एवढं सगळं केलंस, तुला काय देऊ?
मम्मा मी जाणार बाहेर.
तू कसं शान बाळ.
मग तो येलाय.
आणि तू
आणि मी बनली.
तू पण एडी आहे ना, कारण तू आगाऊपणा करायला लागली आता.
हं. हं, त्याला आता बदलले.
हा, आगाऊपणाच करला ह्यो सगळा, काय आगाऊपणाच आहे की.
हॅलो मम्मा, तो आणतो नाही तर लाज.
आता किती त्याला आंघोळ घालायची? आ भांड्याच्या साबणाने त्याला आंघोळ घालते काय? तुला साबण कुठं घावलं पण?
आता तिथं ति- आता तिथं लावला मला तिथं जा.
तिथं घावलं आहे.
हा, तिथं पण तिथं लावला.
हा, छान छान.
हं. त्या आजीला आणून दिलं त्या.
हम्म हम्म हम्म.
त्या आणतो त्याला माझ.
असू दे, मी जाऊ का? कर तुझं तू काम कंटिन्यू.
हा तर.
हा ठीक आहे, जाऊ मी.
दा.
बाय.
बाय.
फ्लँकिशी नको देऊ, नको देऊ, नको देऊ. डन करा, डन डन.
आता दोन आठवते मिलू. मिलू दोन आठवते. काय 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 मला दादा ठेवतोय.
दादा खेळतोय.
ते मटण.